नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपली चातुर्मास उपासना अगदी 2च दिवस झाले चालू झाली आहे. ज्यांच्या कोणापर्यंत हा मेसेज पोचला नसेल त्यांनी अजून सहभागी व्हा. 4 महिने आपण अनेक उपासना त्याच्यामध्ये घेत आहोत. त्याचबरोबर आपली श्रावण महिन्याची 25 जुलैपासून <coughs> उपासना सुरू आहे आणि त्याच्यामध्ये 9 उपासना आहेत. <coughs> महिनाभर आपण 9 उपासना करणार आहोत. तेव्हा जास्तीत जास्त जण जोडले जा असं मी आपणास सांगेन. आणि आपली टॅगलाईन आहे प्रामाणिक उपासना हीच खात्री. आणि आपली मंगळवार ते शनिवार सुंदरकांड सुरू आहे. या सुंदरकांडामध्ये आपल्याला मिळणारे हवी असलेली नोकरी, हवा असलेला व्यवसाय वाढ, हवा असेल तर अपत्य आणि हवी असेल तर पत्नी, या सगळ्या गोष्टी एका सुंदरकांड उपक्रमाने प्राप्त होतील. आणि याची 5 दिवसाची दक्षिणा 1100 रुपये आहे. नक्कीच तुम्ही या माझ्या उपक्रमांना जोडले जा, माझ्या समूहाला जोडले जा. वेळोवेळी तुम्हाला तिथे अपडेट मिळतील आणि नक्कीच तुमच्यासाठी मला उपासना करायला आवडेल. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.